आले का मोरे बांडे? आले मोरे, इकडे बांडे. काळे आले का? काळे बांडे, मोरे बांडे, वंडे बांडे. वा, चला आले का सगळे? चला, करू सुरुवात करू आता. आता कोणी उठायचं नाही. उठून कोणी जाईन त्याला चिकन गुन्ह्या होईन. इथून पुढं, इथून पुढं. तुकाराम बापू पुढे या तुम्ही. पुढे नाही नाही पाचशे जाते ना मागं इकडे तुम्ही पुढे या इकडे. लगेच सुरू. पुढे या इकडे बापू, इथे इथे या. या ना बापू, तुम्ही बापू आम्ही खिशे कापू. इथं पुढे आग्या तस इकडे या. तुम्ही बापू आम्ही खिशे कापू, इकडे या. सातपुते बापू तिकडे गेले, तर आता तुकाराम बापू पुढे घेते. तर असे पक्के झाले. चला आले सगळे, सुरू करूया. हो चंडिका मला टाळा. हरे हरे अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा पात्र. तया ठविता महाराशी.